नमस्कार मित्रांनो, खूप दिवस झाले आमच्या इकडं सारखा पाऊस चालू होता. कमीत कमी पाच ते सहा दिवस झाले सारखा पाऊस चालू होता. तरी शेताकडे चक्कर मारायची होती, तर आज मी शेतामध्ये आलेलो आहो. तर बघू शकता मित्रांनो, हे आमचं शेत आहे. चिपडाचं रान असल्यामुळे बेडवर सोयाबीन लावलेलं आहे. म्हणजे जेणेकरून सोयाबीन बेडवर लावल्यामुळे चांगलं येईल. आता तुम्ही बेड दाखवतो कसे लावलेले आहेत. सर्व सोयाबीन आम्ही बेडवर लावलेलं आहे. याच्यामधून तर आता हे नालेच वाहत आहेत, कारण की चिपडाचं रान आहे त्याच्यामुळे नाले वाहत आहेत. आणि सारखा आठ दिवस झाले पाऊस चालू आहे. हे बघू शकता, पाण्यामधून नदीसारखे पाणी वाहत आहे. पण काय करणार आता, शेवटी निसर्ग आहे, जसं दिलं तसं राहावं लागतं. हे बघा, हे आम्ही बेडवर सोयाबीन लावलेलं आहे. म्हणजे याच्यामुळं काय होईल, आपल्याला आपलं रान चिबडणार नाही, कारण की सोयाबीनवरती असतं. मागच्या वर्षी याच्यामध्ये काहीच सोयाबीन नव्हतं, सर्व सोयाबीन जळून गेलं होतं. त्याच्यामुळे एका मित्राने आयडिया दिली आणि म्हणे तू बेडवर सोयाबीन लाव. तेव्हा आम्ही हे बेडवर सोयाबीन लावलं. आता चांगलं आहे, थोडं तण झालेलं आहे, फवारणी करावी लागेल. आता स्व आजच पाणी पण उघडलेलं आहे दुपारून, त्याच्यामुळे शेतात चक्कर टाकली. पण चला म्हणलं आपण बेडवर लावलेलं सोयाबीन बघा येऊ. तर सोयाबीन तर चांगलं आहे, फक्त त्याच्यात थोडं तण झालं. मागच्या हप्त्यामध्ये युरिया टाकला होता, हे बघा अजून पण मुरलेला नाही. तर अशा प्रकारे मित्रांनो, ही चिपडाची पट्टी असल्यामुळे याच्यात बेडवर सोयाबीन लावलेलं आहे. साईडला तर दुसरं शेत आहे आमचं, याच्यामध्ये बेड वगैरे काही टाकलेले नाहीत, कारण की इथं चिपडाची पट्टी नाही. त्याच्यामध्ये चांगलं सोयाबीन आहे. ते सोयाबीन पण तुम्हाला एकदा दाखवून देतो. तर या शेतामधून त्या शेतामध्ये जाण्यासाठी मधातीच एक नाला लागतो, तर ते नाला आपण पार करणार आहोत. तर बघू शकता हा नाला आहे, जास्त पाणी नाही, कारण की हा नाला सतत वाहत राहतो, त्याच्यामुळे जास्त काही पाणी नाही. पण याच्यामध्ये गुरं ढोरं मस्त पाणी पितात, म्हशी वगैरे. हा नाला आहे, बघू शकता तुम्ही कसा नाला आहे. आणि वरतीच आपली दुसरी पट्टी आहे. थोडं चणकट आहे, जपून जावं लागेल, सापा साप इचू असू शकतो. हे बघू शकता, ही आपली पट्टी, ही दुसरी पट्टी आहे. हिच्यामध्ये काय आपण बेडवर सोयाबीन लावलं नाही, कारण की सोयाबीन चांगलं आहे हिच्यामध्ये आणि थोडी हलकी पट्टी आहे. पण मागच्या वर्षापेक्षा या वर्षी सोयाबीन चांगलं दिसून राहिलं. तर बघू आता सोंगणीच्या टायमाला काय ॲव्हरेज देते काय नाही. अशाच प्रकारचे आमचे नवीन व्हिडिओ बघण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावा. Aᴋsʜᴀʏ खरात. तर भेटू नंतर.